कर्मात संघर्षाची स्थिती, भाग्याने यशाची प्राप्ती. सिंह राशी म्हणजे काय माहीत आहे का? तर जिथे बाकी लोक विचार करतात तिथे तुम्ही निर्णय घेतात. जिथे इतरांना भीती वाटते तिथे तुम्ही नेतृत्व करतात. राजा असणं म्हणजे सिंहासनावर बसणं नव्हे, तर जबाबदारी स्वीकारणं असतं. नववर्षातील हा पहिला महिना तुमच्या राजमुकुटाला अधिक तेज देणार आहे. तुमचं तेज दुसऱ्यांच्या सावलीत कमी होत नाही. हा महिना सिंह राशीला सांगतोय, शांत राहा. स्वाभिमान, प्रेम आणि कृती याचं एक अद्भुत मिश्रण म्हणजे सिंह रास होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचं Rashi Bhavishya समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचं व्यक्तिमत्व नेहमीच तेजस्वी असतं, जे या महिन्यातही तसंच राहील, पण अहंकाराची थोडी परीक्षा देखील होईल. मला हे जमणार नाही असं मनात येईल, परंतु गुरुदेव सांगतात धैर्य ठेवा, कारण सूर्य कधीही सावलीत हरत नाही. आदर ठेवा पण आत्मविश्वास सोडू नका. तुमचे राशीस्वामी रविदेव पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. गुरुदेवांच्या अग्नितत्वाच्या राशीत ते विराजमान असल्यामुळे त्यांचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होत आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, जे अत्यंत महत्त्वाचे कारक ग्रह ठरतात. एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा काळ सकारात्मक आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने सिंह राशीचे धनेश आणि लाभेश दोन्ही बुधदेव आहेत, जे या महिन्यात त्रिकोण स्थानात विराजमान आहे, त्यामुळे त्यांचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तरीसुद्धा घरात थोडे राजकीय वारे वाहतील, कुणाचं म्हणणं योग्य कुणाचं नाही, मात्र शेवटचा निर्णय तुम्ही घेणार आहात. या काळात तुम्ही आपल्या वाणीवर, आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवायला हवं, कारण तुमचा आवाज तसाही नेहमी आदेशासारखा वाटतो. धनाच्या बाबतीत तुम्हाला भाग्य साथ देईल, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. नेतृत्व करावं की शांत राहावं यावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने सिंह राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात म्हणजे क्रिएटिव्हिटीच्या स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे तुम्ही परिश्रम करताना देखील नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण कराल. प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. ते प्रवास तुमच्यासाठी फायद्याचे ठरतील. करिअरसाठी, व्यवसायासाठी प्रवास होताना दिसत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ राहील. या काळात तुम्हाला वास्तूतून सुख प्राप्त होईल. वास्तूशी संबंधित एखादा चांगला निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नूतनीकरणासाठी काळ शुभ आहे. मग तुम्ही घराचं, ऑफिसचं नूतनीकरण या काळात नक्कीच करू शकतात. या काळाचा लाभ घ्यावा. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने, प्रेमाच्या दृष्टीने हा महिना थोडं ऐका, कमी बोला हे सांगणार आहे. ज्यांचं नातं खऱ्या समजुतीवर उभं आहे त्यांचं प्रेम अधिक घट्ट होईल. तुमच्यापैकी कोणी विवाह इच्छुक युवक युवती किंवा त्यांचे पालक आहेत का? जर असतील तर आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, कारण विवाह इच्छुक जातकांवर गुरुदेवांची कृपादृष्टी आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला योग्य जोडीदार मिळू शकतो. संततीच्या दृष्टीने अभिमान वाटावा असे अनेक क्षण येतील. तर विद्यार्थ्यांसाठी महिना कठोर परिश्रमाचा आहे, आत्मविश्वासाचा देखील आहे. थोडक्यात या दृष्टीने हा काळ सकारात्मक आहे. या काळाचा सदुपयोग करा. याशिवाय कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमचं प्रेम तुम्हाला प्रेरणा देतं की चिंता देतं. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने सिंह राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे षष्ठेश आहेत. शनिदेव तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे थोडा ताण येऊ शकतो, म्हणून तुम्ही थकवा थोडा कमी करा. शत्रू आणि टीकाकारांना घाबरू नका, कारण सिंहाला हिणवणं म्हणजे सूर्याला झाकण्यासारखं असतं, हे लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने नोकरी करणाऱ्या सिंह जातकांसाठी महिना लाभाचा म्हणता येईल, कारण या काळात काही जातकांना प्रमोशन मिळू शकतं, तर काही जातकांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. व्यावसायिक जातक जर या काळात आपल्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करत असतील तर ती त्यांची विचारपूर्वक व संयमाने करावी असा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या ज्येष्ठांनी स्वतःला शांत नेतृत्वाकडे वळवावं. ध्यान, सूर्यनमस्कार आणि सूर्य आराधना याचं महत्त्व वाढणार आहे. तुमचा अनुभव घरासाठी दिशा दाखवणारा दीप बनेल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने सिंह राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. प्रामुख्याने राशीस्वामी पंचम स्थानात असणं हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. भाग्येश भाग्याच्या भाग्यात असणं देखील मोठा शुभ संकेत आहे. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे राशीस्वामी आणि भाग्येश दोघंही पंचम या त्रिकोण स्थानात असतील. त्यांच्यासोबत धनेश, कर्मेश आणि लाभेश देखील असतील. त्यामुळे त्रिकोण स्थानात निर्माण होणारा शुक्र, रवी, बुध आणि मंगळ यांचा शुभयोग तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. याशिवाय तुमचे भाग्येश सोळा तारखेला उच्चीचे होणार आहेत. राजयोगकारक मंगळदेव उच्चीचे होणार असल्यामुळे त्यांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. एकंदरीत भाग्याचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त कर्मावर लक्ष केंद्रित करा. गुरुदेव सांगतात यशाला वेळ लागतो पण तो स्थायी असतो, हे लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीचे कर्मेश त्रिकोण स्थानात विराजमान आहेत. मात्र स्वस्थानातून अष्टम स्थानात असल्यामुळे तुमचा संघर्ष वाढणार आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही तयार करून घ्या व आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, हा सल्ला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी महिना मोठा लाभदायक राहील. जुन्या संपर्कातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. तसंच घेतलेल्या शिक्षणातून, जुन्या प्रॉपर्टीतून किंवा सासूरवाडीकडून देखील लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने या काळात तुम्हाला अनपेक्षित खर्च टाळता येणार नाहीत. मात्र तो खर्च भविष्यातील लाभासाठी उपयुक्त ठरेल किंवा जबाबदाऱ्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने देखील उपयुक्त ठरेल, म्हणून तो खर्च तुम्ही नक्की करा, हा सल्ला देण्यात येत आहे. महाभारतात पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला एकदा सांगितलं होतं की सत्य आणि संयम या दोन गोष्टीवर जग उभं आहे. सिंह राशीच्या जातकांनो, तुम्ही या दोन्ही गुणाशी जन्मतः जोडलेले आहात. या महिन्यात भावनिक आव्हानं येतील, पण लक्षात ठेवा, खरा राजा तोच जो वादळातही आपलं सिंहासन सांभाळतो. त्यानुसार हा महिना तुम्हाला सांगतोय, तुमचं तेज लपवू नका, त्याचा वापर विवेकाने करा. तुम्ही प्रकाश आहात, प्रकाशाला कोणाची भीती नसते. कमेंटमध्ये नक्की लिहा की मी माझं सिंहत्व ओळखून पुढे जाणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा, कारण येथे आपण केवळ राशी सांगत नाही तर जीवनाला दिशा देतो. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. महिन्यातील काही दिवस प्रत्येकाला अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात.
हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात सिंह जातकांसाठी आठ, अठरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर सहा, सोळा आणि पंचवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता नववर्षातील हा पहिलाच महिना आहे. गुरुदेव मिथुन या वायुतत्वाच्या राशीतून अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहेत. शनिदेवांचा स्थिर प्रवास मीन या गुरुदेवांच्या राशीतून सुरू आहे. राहू कुंभ राशीत तर केतू सिंह या राजराशीत विराजमान आहे. अशा स्थितीत उपाय म्हणून भगवान शिव आपल्याला उत्तम समाधान देऊ शकतात. लिहिलेलं बदलण्याचं सामर्थ्य भगवान शिवांकडे आहे. म्हणूनच आपण प्रत्येक राशीला त्याचे मंत्र व साधना उपाय म्हणून देत आहोत. सिंह राशीवर रवी ग्रहाचा प्रभाव आहे. तुमच्यासाठी शिवरूप महाकालेश्वर आहे. त्यानुसार ओम ह्रीं महाकालाय नमः हा मंत्र सूचित करण्यात येतो. साधनेच्या बाबतीत सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगावर तांदूळ व जल अर्पण करा. या उपायांमुळे आत्मविश्वास वाढेल, नेतृत्व वाढेल, भीतीवर विजय प्राप्त होईल. म्हणून उपाय नक्की करा. भीती नाही आत्मविश्वास हेच तुझं तेज, महाकालाच्या नावाने उभा राहा निर्भयपणे. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना सिंह जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा नक्की भेटूया. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish, हर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.